तेव्हा हे जे मिंदे आहेत आज मुख्यमंत्री म्हणून, घटनाबाह्य मुख्यमंत्री आपल्या डोक्यावर बसलेत, अवकाळी सरकार म्हणून आपल्या डोक्यावर बसलेले आहेत. त्यांना पण ऑफर दिली होती, जॉईन ऑर जेल. त्यांचं कॅशचं गोडाऊन सापडलं होतं, इन्कम टॅक्सची धाड पडली होती. त्यांना सांगितलं येताय की टाकू आतमध्ये. मग ते लगेच रडायला लागले दाढी खाजवत. आणि मग 20 मेला उद्धव साहेबांनी येऊन सांगितलं होतं, वर्षा बंगल्यावर अमोलजी त्यांनी येऊन सांगितलं होतं की मला हे धमकवत आहेत, मला आता जेलमध्ये जाण्याची हे माझं वय नाहीये, मी काय करू साहेब, मला हे आत टाकतील, तुम्ही काहीतरी करा, भाजपसोबत चला, आम्ही आत जाऊ. हे सगळं रडगाणं झालेलं तिथे. आणि हे सगळं झालं कारण काय आहे, आपण एक पॉलिसी बघितली आहे भाजपची असते, खोटं बोला पण रेटून बोला. मिंदे गँगची एक पॉलिसी आहे, खोटं बोला पण रडून बोला. एवढाच फरक आहे दोघांमध्ये, खोटं बोलतच असतात. पण मूळ मुद्दा हा आहे की इथे पण ती जॉईन ऑर जेल पॉलिसी होती. आणि तुम्हाला आज सांगतो, लिहून देतो, हे 40 गद्दार आमदार ज्यांनी टुपुक टुपुक उड्या मारून गुजरातला पळाले, मग गुवाहाटीला पळाले, मग गोव्यात जाऊन टेबलावर नाचले, हे सगळेचे सगळे त्यांच्या विरुद्ध काही ना काहीतरी धमक्या होत्या, फायली होत्या, केसेस होत्या, आरोप होते. आणि तसेच जे गद्दार खासदार गेले, एक इकडचे पण होते. काय चोर, हे वेगळं वेगळं काय काय ऐकत असतो, कुठे डांबर चोर, कुठे माती चोर, कुठे कोंबडे चोरले जातात, कुठे काय म्हणजे काय, सगळेच असे लोक एनडीएत घेतल्यानंतर बाकीचं राहिलं तरी काय. पण मुख्य गोष्ट ही आहे, तुम्हाला सांगायला मी इथे आलेलो आहे की आज देशात जेव्हा जेव्हा तुम्हाला सांगितलं जाईल की 400 पार भाजपा करत आहे, तुम्ही सांगा कदाचित चंद्रावर करत असेल, आमच्या भारत देशात 400 काय 200 पार पण भाजप करणार नाही. काल परवाकडेच मी ऐकत होतो, एक नारा माझ्या कानावर आला भाजपसाठी, साऊथ से साफ आणि नॉर्थ में हाफ. आणि हेच मी सांगत होतो तुम्हाला, 400 पार 400 पार जे आपल्या कानावर येतं, तुम्ही पण समजून घ्या आणि तुम्ही पण सगळ्यांना सांगा. जर इथून कोणी, तुम्ही मला सांगा, तुमच्यातून कोणी भाजपला मतदान करणार आहे का हो? तुमच्यातून कोणी गद्दारांना मतदान करणार आहे का? तुमच्यातून कोणी महाराष्ट्र द्वेषींना मतदान करणार आहे का? कोणी महाराष्ट्र विरोधांना मतदान करणार आहे का? म्हणजे मावळची सीट आपली आहे ना, शिरूरची सीट आपली आहे ना, पुण्यातली सीट आपली आहे ना, बारामतीची सीट आपली आहे ना, मग 400 पार येतात तरी कुठून? आणि हेच तुम्हाला सांगायला मी इथे आलेलो आहे. खूप वेळा तुम्हाला भ्रमात टाकलं जातं की अरे तुम्ही तुमचं मतदान भाजपच्या विरोधात का करताय, तुमचं मत फुकट जाईल. तुमचं मत फुकट जाणार नाही. तुमचं एक वोट हे इतिहास घडवणार आहे, केंद्र सरकार हे बदलणारं तुमचं मत असणार आहे, हे तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. आज आपण पाहत आहोत की या देशामध्ये प्रत्येक जण हा त्रस्त आहे, हैराण झालेला आहे. मला जास्ती वेळ बोलायचं नाही, जेव्हा भाषण करायची वेळ आपली सभा येईल तेव्हा मी सांगणार आहे. पण आज जर छोट्या काही शब्दांमध्ये आपल्याला पटवून द्यायचं असेल की विकास कसा झालेला आहे किंवा नाही आणि कोणाचा झाला आणि कोणाचा नाही आहे आणि बदल कुठे घडणार आणि तुम्ही तो बदल कसा घडवणार. ए जरा इथे जरा थोडी चुळबुळ कमी करा ना, हे कॅमेरा वगैरे नंतर लावा प्लीज. विकास कोण घडवणार आणि विकास कोण घडवणार नाही, तर तुम्हाला आज उदाहरण द्यायला इथे मी आलोय. जानेवारीच्या महिन्यामध्ये केंद्राचा अर्थसंकल्प आला होता. केंद्राचा अर्थसंकल्प जेव्हा सादर केला गेला तेव्हा निर्मलाताई सीतारामन यांनी सांगितलं की आता आम्हाला नवीन शोध लागलेला आहे की ह्या देशात चारच जाती आहेत, चार जाती आहेत. माहिती आहे कुठच्या जाती त्यांनी सांगितलं? त्यांनी सांगितलं चार जाती ह्या म्हणजे गरीब, शेतकरी, युवा आणि महिला. ह्या चार जाती आहेत, चार वर्ग या देशामध्ये, बाकी कोणी नाही. आणि आता आम्ही ह्यांची सेवा करणार. म्हणजे तुम्ही विचार करा, 10 वर्षाचं बहुमताचं सरकार चालवल्यानंतर ह्यांना कळतं की हे चार वर्ग आपल्या देशात आहेत. आणि जर ह्या चार वर्गांचा तुम्हाला पाढा वाचायचा असेल, चार वर्गांचा अभ्यास करायचा असेल, हे चारीच्या चार वर्ग आपल्या मावळ मतदारसंघात आहेत ना. शेतकरी आहेत, महिला आहेत, युवा आहेत, गरीब आहेत. चला आता आपण प्रत्येकाला विचारायला सुरू करूया. इथे शेती कोणाची, जरा हात वरती करून दाखवा मला. सगळ्यांची शेती आहे. तुम्ही मला सांगा, या गेल्या 2-2.5 वर्षामध्ये तुम्ही शेतकरी म्हणून या महाराष्ट्रात जगू शकता का? जगणं परवडतं का? शेतमालाला भाव आहे का? जर तुम्हाला आज मी विचारलं की तुम्हाला तुमची पुढची पिढी म्हणजे माझ्या वयाची मुलं असतील, रोहितच्या वयाची मुलं असतील, तेजस्वी यादव आहेत, ते देखील बिहारमध्ये लढत आहेत, आमची जी पिढी आहे म्हणजे तुमची पुढची पिढी, तुमची मुलं मुली, तुम्हाला असं वाटतं का का तुमच्या पुढच्या पिढीने शेतीत यावं आणि कृषी क्षेत्रात यावं, शेती करावी? वाटतं तुम्हाला कोणाला? का नाही वाटत हो? परवडत नाही. अजून शेतकऱ्याला भाव मिळत नाही, शेतमालाला भाव नाही, नैसर्गिक जीएसटी, कितीचा जीएसटी हो खतावर? 18% आहे, बरोबर आहे. अजून काही तिथून सांगू शकाल का? गेल्या 2-2.5 वर्षामध्ये जेव्हा जेव्हा अवकाळी पाऊस झालाय, जेव्हा जेव्हा गारपीट झालेली आहे, सततचा पाऊस लागलाय, दुष्काळ असेल, ओला दुष्काळ असेल किंवा दुष्काळ असेल, या सरकारमधून, या गद्दार गँगच्या मिंदे गटाच्या सरकारमधून एक तरी मंत्री तुमच्या शेतावर कधी आलाय का? आलाय कधी दिसलाय? कृषी मंत्र्याचं नाव माहितीये का? 2 वर्षात 2 कृषी मंत्री बदललेले आहेत. पण माणिकराव ठाकरे साहेब, आपण देखील, आपण स्वतः दोघेही यवतमाळमध्ये फिरत होतो, बुलढाण्यात आहे, हिंगोलीत आहे, सगळीकडे जिथे जिथे प्रचार केला, महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातून, प्रत्येक कानाकोपऱ्यातून शेतकरी एकच सांगतो, शेतमालाला भाव नाही, फर्टिलायझर किंवा खत आम्हाला परवडत नाही, आम्हाला जे काही मार्केट आहे ते तसं मिळत नाही. आणि गेल्या 2-2.5 वर्षामध्ये एकदा सुद्धा या सरकारकडून मदत मिळालेली नाहीये.
हे मी खोटं बोलतोय का? खरं बोलतोय ना मी? जर मी खरं बोलत असेल तर प्रत्येक शेतकऱ्याला जर हे वाटत असेल तर तुम्ही मला सांगा, या राज्यातल्या शेतकऱ्याला हे सरकार केंद्रातलं भाजपाचं किंवा राज्यातलं भाजपाचं सरकार पुढची 5 वर्ष परवडणार आहे का? आज शेतकरी आत्महत्या वाढायला लागलेल्या आहेत. ज्या ज्या जिल्ह्यात मी सांगतो मला सगळे शेतकरी सांगतात की जे उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीने आम्हाला कर्जमुक्ती दिलेली होती 2 लाखापर्यंतची, ती कर्जमुक्ती हक्काने मिळाली, आमच्या खात्यापर्यंत आली. महाविकास आघाडीचं जेव्हा सरकार होतं तेव्हा शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, इतर मित्रपक्ष, शेकाप वगैरे आम्ही सगळेच एकत्र होतो. तेव्हा जेव्हा जेव्हा अवकाळी पाऊस झाला असेल, गारपीट झाली असेल, कोविडच्या काळात देखील आम्हाला मदत मिळाली, पण ह्या गद्दारांच्या राजवटीत आम्हाला एकदा सुद्धा मदत मिळाली नाही. आणि हे चित्र देशभरात आहे. हे चित्र जेव्हा दिल्लीकडे मोर्चाने घेऊन निघाले होते आपले सगळे शेतकरी बांधव, मग ते उत्तर प्रदेशमधले असतील, बिहारमधले असतील, हरियाणातले असतील, पंजाबमधले असतील, चंदीगडमधले असतील, ह्या सगळ्या शेतकऱ्यांना रोखण्यासाठी केंद्र सरकारनी, भाजपा सरकारनी, होय भाजपा सरकारनी लाठ्या चालवल्या होत्या. पोलीस आणि सैन्यबळ तिथे लावलं होतं, जे लडाखमध्ये जे चायना घुसतं ना त्याच्या विरोधात लावायला पाहिजे होतं, पण चायनावर बोलण्याची हिंमत नाही, म्हणून आमच्या शेतकऱ्यांना अर्बन नक्सल आणि माओवादी बोललं जातं, अतिरेकी बोललं जातं, खलिस्तानी बोललं जातं. हे आज दुर्दैव आहे. ज्या शेतकऱ्यांना बाजूला बसून मंत्रिमंडळात घेऊन ऐकणं गरजेचं होतं, त्यांच्या मागण्या पूर्ण करायच्या होत्या, जी वचनं तुम्हीच दिली होती 2 वर्षापूर्वी ती मान्य करायची होती, जो MSP देणं गरजेचं होतं स्वामीनाथन आयोगाप्रमाणे, ते न देता लाठी काठी ड्रोन मधून अश्रुधूर चालवला गेला, गोळीबार केला गेला. हे सरकार तुम्ही पुन्हा एकदा निवडून देणार का? आज मी तुम्हाला विचारतोय, या भाजपाला तुम्ही मतदान करणार का? बघा, म्हणजे एक वर्ग, एक मोठी जात शेतकरी आज भाजपासोबत नाहीये. चला पुढे जाऊया, युवांकडे वळूया. आज युवा वर्ग जो आहे, जो 20तला असेल, 30तला असेल, 40तला असेल, ह्या सगळ्यांना आज मी विचारत आहे, महाराष्ट्रात तुम्ही गेली 5 वर्ष बघितलेली आहेत. कोविडचा काळ बघितला होता, तेव्हा कोविडच्या काळात अक्षरशः संवेदनशील प्रमाणे आपण सगळं हाताळत होतो. कुठेही जसं गुजरातमध्ये झालं किंवा उत्तर प्रदेशमध्ये झालं तसं कुठेही महाराष्ट्रात होऊ दिलं नाही, कारण आपले कुटुंब प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तींनी महाराष्ट्राची जी काळजी घेतली, आम्ही सर्वांनी जी काही मदत करण्याचा प्रयत्न केला, मग राजेश टोपे साहेब असतील, अमित देशमुखजी असतील, आपण सर्व जे काम करत होतो ते आपल्याला दिसत होतं. पण तो कोविडचा काळ सुरू असताना जगभरात अर्थचक्र बंद पडलं होतं, तेव्हा महाराष्ट्रात आपण 6.5 लाख कोटीची गुंतवणूक आपल्या राज्यात आणू शकलो. ही अभिमानाची गोष्ट आहे, कारण तो महाविकास आघाडीचा काळ होता. उद्योगपत्यांना पण वाटत होतं, अरे हे एक्स्टॉर्शनवाले नाही आहेत, ही चांगली लोक आहेत, प्रामाणिक लोक आहेत, आम्ही महाराष्ट्रात जाऊन उद्योग चांगला उभारू. आपल्या इथे तळेगावमध्ये ह्याच मतदारसंघात मोर्चा काढला होता, मी तुम्हाला सांगतोय, मी माझं नाव घेऊन सांगतोय, आदित्य रश्मी उद्धव ठाकरे म्हणून सांगतोय, तो वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प जर आपलं सरकार असतं तर तळेगावमध्येच आणला असता आणि इकडच्या आपल्या महाराष्ट्राच्या लगभग 1 लाख तरुणांना तरुणींना आपण नोकरी देऊ शकलो असतो. पण आपलं सरकार पाडलं गेलं, गद्दारी झाली, गद्दारी जी झाली ती झाली. निर्लज्जपणे एका नीच राजकारण्यांनी गद्दारी जी केली ते झाल्यानंतर मला तुम्ही सांगा, तुम्ही तरुण म्हणून मला सांगा, या गेल्या 2-2.5 वर्षामध्ये जेव्हा या गद्दार गँगचं सरकार होतं, मिद्दे गटाचं सरकार होतं, तुम्हाला एक तरी नव्या नोकरीची संधी आली आहे का? आली? कधी नव्या रोजगाराचं तुम्ही ऐकलंय? जॉब ऑफरचं ऐकलंय तुम्ही? आंदोलनामागे आंदोलन आपली होत चाललेली आहेत, मोर्चे मागे मोर्चे आपण निघत चाललेले, आपल्या लढाईसाठी आपण लढत चाललोय, न्याय हक्कांसाठी लढत चाललेलो आहे. पण प्रत्येक जो मोठा प्रकल्प होता तो त्यांनी पाठवला त्यांच्या आवडत्या राज्यात. त्यांचं आवडतं राज्य कुठचं? आज तुम्ही मला सांगा, उदाहरणं किती आहेत? किती 100 उदाहरणं माझ्याकडे आहेत. पण पहिलं उदाहरण जे आहे आपल्याच मतदारसंघातलं आहे. वेदांता फॉक्सकॉन तळेगावमध्ये येणार होतं, कुठे पाठवलं त्यांनी? एअरबस टाटाचा प्रकल्प आपण मिहानमध्ये नागपूरमध्ये आणणार होतो, कुठे पाठवलं त्यांनी? बल्क ड्रग पार्क आपण रोह्यामध्ये आणणार होतो, पाठवलं कुठे त्यांनी? छत्रपती संभाजीनगर येथे आपण ऑरिक सिटीमध्ये मेडिकल डिव्हाइस पार्क आणणार होतो, पाठवलं कुठे त्यांनी? अमरावतीमध्ये टेक्स्टाईल पार्क आणणार होतो, पाठवलं कुठे त्यांनी? बुलढाण्यामध्ये आपण रिन्युएबल एनर्जी इक्विपमेंट पार्क आणणार होतो, पाठवलं कुठे त्यांनी? वर्ल्ड कपची फायनल आपल्या वानखेडेमध्येच व्हायला पाहिजे होती. शरद पवार साहेब जेव्हा अध्यक्ष होते क्रिकेटचे, वानखेडेमध्ये होते आणि आपण जिंकलो होतो. आता कोण अध्यक्ष झाले तिथे? काय आदिलशाह कोण? पाठवलं कुठे त्यांनी? आता मला तुम्ही सांगा, हे सगळं आपल्या महाराष्ट्रात असतं, चला बाकी सगळं सोडा, वर्ल्ड कप जर आपल्या महाराष्ट्रात असतं तर जिंकलो असतो ना आपण. माझा मूळ मुद्दा हाच आहे, माझा गुजरातला काही विरोध नाहीये. जे काही गुजरातला मिळालं पाहिजे त्यांच्या अधिकाराचं असेल, हक्काचं असेल, मिळू देते ना. आसाममध्ये तसंच मिळालं पाहिजे. मणिपूर जाऊन शांत करा, मणिपूरमध्ये पण जे काही उद्योग आणि रोजगार आला पाहिजे, जी प्रगती झाली पाहिजे ती झालीच पाहिजे. केरळ असेल, काश्मीर असेल, झालंच पाहिजे. पण आज तुम्ही ठराविक राज्यांचा विकास आणि बाकीकडे भकास, राख रांगोळी ज्याला आपण बोलतो, रांगोळी गुजरातला आणि राख आमच्या महाराष्ट्रात जे करतात, ह्याला माझा विरोध आहे आणि विरोध राहणार. आणि आज मी इथे तुम्हाला तरुणांना विचारायला आलोय की हा जो आपल्या महाराष्ट्रावर अन्याय होतो, जो आपल्या तरुणांवर अन्याय होतो, जो तरुणींवर अन्याय होतोय, त्याच्या विरोधात मी एक 33 वर्षाचा तरुण लढत आहे. तुम्ही माझ्यासोबत उभे राहणार की नाही राहणार? जर माझ्यासोबत उभं राहायचं असेल तर तुम्हाला आपल्या वाघोरे साहेबांना जिंकून द्यायचं आहे, तुम्हाला मशालीवर मतदान करायला लागेल. संजोगजींवर तुम्ही उभे राहणार की नाही राहणार? बघा, म्हणजे दुसरा वर्ग युवा तो आपल्या सोबत आहे. तिसरा वर्ग जो आहे महिला, इथे जरा हात वरती करून दाखवा मला. आणि तुमचं खास मी कौतुक करत आहे, कारण तुम्ही देखील उन्हातान्हात आज सोबत आहात, तुम्ही प्रचार करत आहात. महिला देखील आज आपण पाहताय महाराष्ट्रभरातल्या सगळ्या महिला आपल्या सोबत आहेत, कारण प्रत्येकाला वाटतं एकमेव विश्वासू नेतृत्व म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे, कुटुंब प्रमुख आहे.
पण आज मी महिलांना विचारत आहे, आज महिलांना ह्या महाराष्ट्रात सुरक्षित वाटत आहे का? दोन मंत्री असे आहेत, एक मंत्री असे आहेत अमोलजी, ज्यांनी कॅमेऱ्यांसमोर सुप्रियाताईंना, चला महिला नेते आहेत, त्या खासदार आहेत, एक मिनिट विसरून जा, एवढ्या घाणेरड्या शिव्या दिलेल्या आहेत त्या मंत्र्याला, ज्याची हकालपट्टी व्हायला पाहिजे होती, ज्याला लाथ मारून गेट आउट करायला पाहिजे होतं, त्यांना प्रमोशन मिळालेलं आहे, अजून एक खातं मिळालं आहे आणि मंत्रिमंडळात बसवलेलं आहे. दुसरे मंत्री आहेत ज्यांच्यावर भयानक आरोप झालेले, उद्धव साहेबांनी त्यांना काढून टाकलेलं होतं मंत्रिमंडळातून, त्यांना देखील डोक्यावर बसवलेलं आहे. ओ, ज्या राज्यामध्ये गुंड त्या मंत्रालयात जाऊन रील करतात, ज्या राज्यामध्ये अनेक वेगळ्या वेगळ्या गँग येतात, त्या गँगनं जाऊन नेते किंवा त्यांची मुलं जाऊन भेटत असतात, सेल्फी काढतात, अशा राज्यामध्ये तुम्हाला सुरक्षित वाटतंय का? वाटू शकतं का? आज महिला देखील बोलत आहेत की आम्हाला बदल घडवायचा आहे, कारण ज्या देशामध्ये जो भाजप पक्ष आहे, बिल्किस बानो नावाच्या बाईवर काही वर्षांपूर्वी रेप झाला होता, भयानक रेप झाला होता. तो रेप होत असताना, तो अत्याचार होत असताना तिथे तिच्या डोळ्यासमोर तिच्या 3 वर्षाच्या मुलीला चिरडलं गेलं होतं आणि मारून टाकलं होतं, जिवंत मारून टाकलं होतं, तसंच चिरडलं होतं डोळ्यासमोर. आणि त्या रेपिस्टना जेव्हा सुप्रीम कोर्टाने सजा सुनावली, त्या अत्याचारी लोकांना जेव्हा सुप्रीम कोर्टाने सजा सुनावली, ज्यांना जन्मठेप झाली होती, गुजरातच्या कैदेत ठेवलं होतं, गुजरातच्या भाजप सरकारनी त्यांना प्रचाराच्या वेळी बाहेर काढलं, त्या अत्याचारी लोकांच्या आरत्या ओवाळल्या, हार घातले मंत्र्यांनी आणि प्रचारात फिरवलं. अशा पक्षाला तुम्ही निवडून देणार आहात का? वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आपल्याला एकच शिकवण दिलेली आहे, कुठच्याही राज्यात असो, त्या बिल्किस बानोची जातपात धर्म कुठचंही असो आणि हे रेप करणारे आहेत त्यांचीही जातपात धर्म कुठचंही असो, जातपात धर्म न बघता जो रेप करतो, जो अत्याचार करतो त्याला फाशीच झाली पाहिजे, हे आपल्याला वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी शिकवलेलं आहे. पण आज महिला वर्ग देखील विचार करत आहे की आम्ही भाजपला मतदान करायचं तर का करायचं? आज चौथा जो वर्ग आहे, जो गरीब, म्हणजे आपण सगळेच आता आपण पाहायला गेलात तर एकाच आपण वर्गात आलेलो आहोत, कारण आज या देशात जगणं कोणाला परवडत आहे का तुम्ही मला सांगा. जी आपल्याला खुशाली वाटत होती की इंडिया देश आपला पुढे चाललेला आहे, प्रगती करत आहोत, ठीक आहे, काही शेअर मार्केट वरती चाललेत, काही यांचे मित्राचे जे कोण उद्योगपती आहेत ते पुढे चाललेले आहेत, पण आज तुम्ही मला सांगा, GDP म्हणजे अर्थतज्ञांचं GDP नाही, आपलं GDP gas, diesel, petrol हे परवडणारं राहिलंय का? गॅस 2014ला कितीला होता, आता किती झालाय? ते भाजपला जाऊन सांगा गॅस 400 पार झालाय, तिथे जाऊन पहिलं बघा किती झालाय गॅस, 1200. डिझेल कितीला होतं 2014 मध्ये, आता कितीला आहे?
पेट्रोल कितीला होतं, आता कितीला आहे? तेव्हा आपल्याला सांगितलं होतं डॉलरची बराबरी आपण रुपयाने करू. डॉलर कितीला आहे? एक डॉलर 86 रुपयाला आहे, 87 रुपयाला आहे. म्हणजे किती खोटं बोलायचं, किती रेटून बोलायचं, किती बोलत जायचं. आज आपण पहा, या देशामध्ये भाजपचा जो प्रचार वळलेला आहे, ना शेतकऱ्यांसाठी कोणी बोलत आहे, ना महिलांसाठी कोणी बोलत आहे, ना तरुणांसाठी कोणी बोलत आहे, ना पेपर फुटीची होत आहे. जी नोकर भरतीचे आपले पेपर असतात, तलाठी भरतीचा 200 मार्काचा पेपर कितीला होत, किती मार्क मिळाले त्यांना? 214. म्हणजे काय EVM वर तुम्ही मार्क लिहिले काय? पण आज प्रश्न हाच आहे की यांना सजा देणार तरी कोण? MPSCच्या परीक्षा असतील, तलाठी भरतीच्या परीक्षा असतील, पोलीस भरतीच्या असतील, अनेक वेगळे वेगळी कारणं घेऊन आपण पाहतोय भाजप याच्यावर बोलत नाहीये. भाजप कशावर प्रचार सुरू करतंय? मटन, मांस, मच्छी. तुम्ही काय घालणार आणि तुम्ही काही नाही घालणार. आणि आज हा देश त्यांना विचारत आहे, 10 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वी तुम्ही जे जे आम्हाला सांगितलं होतं, जी वचनं आम्हाला दिली होती, त्या वचनांचं आज काय झालं? कदाचित तुम्ही 10 वर्षापूर्वी जेव्हा सत्तेत येत होतात तेव्हा विचारू शकत होतात की 65 वर्ष काँग्रेसनी देशासाठी काय केलं? जे काय केलं ते आहे डोळ्यासमोर. IIT आहे, IIM आहे, एम्स आहे, धरणं आहेत, सगळं आहे. आणि जिथे विरोध करायचा होता आपण सगळ्यांनी केलेला आहे. जिथे 1 रुपया वाढला तर भाजप रस्त्यावर यायचं, भारत बंद करायचं. आज किती रुपयाने डिझेल वाढले, किती रुपयाने पेट्रोल वाढलेलं आहे हे आपण पाहत आहोत. भाजपा आज कुठे आहे हा प्रश्न विचारण्याची वेळ आलेली आहे. आज 10 वर्ष तुमचं बहुमताचं सरकार आल्यानंतर तुम्ही नोटाबंदीवर बोलत नाही, तुम्ही डिमॉनिटायझेशनवर बोलत नाही, 15 लाख तुम्ही आणणार होतात प्रत्येकाच्या खात्यामध्ये त्याच्यावर बोलत नाही, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करणार होतात त्याच्यावर बोलत नाहीयेत, प्रत्येकाला घर प्रधानमंत्री आवास योजनेत तुम्ही 2022 पर्यंत देणार होतात, मिळालंय कोणाला? ह्याच्यावर बोलत नाहीयेत. पण कशावर बोलतायत? नेहरूंनी काय केलं आणि इंदिराजींनी काय केलं हे मान्य आहे तुम्हाला? आज तुम्ही मला सांगा, आज प्रचार कशावर व्हायला पाहिजे होता? जे 10 वर्ष तुम्ही कामं केली, जे 10 वर्ष तुम्ही काहीतरी लोकांसाठी केलं असेल, पण आज भाजपची यशोगाथा जर एका गोष्टीत असेल ती अशी गोष्ट आहे की इथे प्रत्येकाला वाटतं माझं भलं झालं नसेल तरी कोणाचं तरी झालेलं आहे, माझं भलं झालं नसेल तरी ह्या क्राऊडमध्ये कोणाला तरी 15 लाख कोणाच्या तरी खात्यात आलेत. आणि म्हणून आज मी तुम्हाला परत एकदा विचारत आहे, ह्या सगळ्या खोटारडेपणाला बाजूला ठेवून सत्य परिस्थितीसाठी आपण जे लढत आहोत, तुम्ही आमच्या सोबत उभे राहणार की नाही? जे संविधान भाजपला बदलायचं, आणि हे मी सांगत नाहीये ना आम्ही कोणी सांगत आहे, भाजपाच्या 5 ते 6 उमेदवारांनी सांगितलेलं आहे, पंकजाताईंनी स्वतः सांगितलेलं आहे, संविधान आम्हाला बदलायचंय, संविधान भाजपला बदलायचंय. ते का बदलायचं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण संविधान जर बदलायचं असेल, आपण सगळे आंबेडकर प्रेमी जनता त्याला विरोध करणार की नाही? आज आपल्याला हा जर बदल घडवायचा असेल तर आपल्याला घरोघरी जाऊन सांगायला लागेल आपले उमेदवाराचं नाव. आणि तुम्ही मला सांगा, उमेदवाराचं नाव काय आपल्या?
आपला उमेदवार कोण आहे? आपला उमेदवार कोण आहे? आपला उमेदवार कोण आहे? आणि जर संजोग भाऊंना जिंकवायचं असेल तर आपलं चिन्ह कुठचं? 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 आपल्याला जर देशात जो अंधकार पसरलेला आहे तो दूर करायचा असेल तर एकमेव आपलं चिन्ह असेल ते म्हणजे ह्या मतदारसंघात मशालीला मतदान करा आणि या देशातला अंधकार आहे तो दूर करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
पुन्हा एकदा आदरणीय आदित्य साहेबां.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.